नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहत आहात the panther times. Ulhasnagar महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकामाच्या निष्काळजीपणाचा त्रास हा पालिकेतील पत्रकार कक्ष आणि महानगरपालिकेच्या सुरक्षा रक्षकाच्या समोरील असलेल्या परिसरातील भागाला सहन करावा लागत आहे. कारण पावसाचे येणारे पाणी PWD खात्याच्या शौचालयाचे पाणी हे वरून गळून खाली येते आणि संपूर्ण पालिका ही जलमय होत आहे. पाणी गळतीमुळे आरोग्य विभागातील कर्मचारी यांना त्रास सहन करावाच लागत आहे. त्यांनी देखील किती वेळा पाणीचा निचरा करावा. शहरभरातील दौरे करणारे PWDचे अधिकारी पालिकेतील होणाऱ्या गळतीबद्दल आतापर्यंत गप्प का आहेत? कुठल्या साखर झोपे? सार्वजनिक बांधकामाचा पराक्रम हा इतकाच नव्हे, महानगरपालिकेतील मुख्यालयाला संपूर्ण पाणी पुरवठा करणाऱ्या चेंबरची अवस्था एकदम मरणावस्था झालेली आहे. आतल्या बाजूने संपूर्णपणे ते कधीही ढासळू शकते, परंतु महानगरपालिकेच्या PWD खात्याने सदर चेंबरच्या वरच्या बाजूला विटांचं आवरण देऊन पत्रे बसवलेत. वरच्या बाजूला पत्रे बसवून त्याचा काय उपयोग होणार आहे? कारण ते आतून कधीही खाली कोसळू शकते आणि एखादी मोठी अप्रिय घटना घटू शकते. पालिका आयुक्तांनी याबद्दल व्यक्तिशः ध्यान द्यावे आणि कुठल्याही एखाद्या मोठ्या घटनेला प्रतिबंधित करावे.